नमस्कार, Aawaz Maza वृत्तवाहिनीत आपल्या सगळ्यांचं स्वागत. वळूया काही ठळक घडामोडींकडे. पालखी नृत्य स्पर्धेत निनावीदेवी पथकानं मारली बाजी. जितेंद्र आव्हाड राष्ट्रवादीमधील सूर्याजी पिसाळ, आनंद परांजपे. गुढीपाडव्यानिमित्त संस्कार भारतीची ठाण्यामध्ये श्रीराम मंदिर थीमवर भव्य रांगोळी. संघर्ष आणि श्री सह्याद्री गणेशोत्सव मंडळानं आयोजित केलेल्या शिमगोत्सव आणि पालखी नृत्य स्पर्धेत मुचरी गावातील निनावीदेवी पालखी नृत्य पथकानं अव्वल स्थान पटकावलंय, तर गंगोबा नृत्य पथकानं दुसरं आणि कालकाई पथकानं तिसरं पारितोषिक पटकावलं. रविवारी कळवा येथील भूमिपुत्र मैदान खारलँड कळवा इथे हा कोकणचा शिमगोत्सव पारंपरिक प्रकारे साजरा करण्यात आला. याप्रसंगी रत्नागिरीतील उक्षी या गावाची जागृत ग्रामदेवता देवी वाघजाई मातेची पालखी देवीचा कौल घेऊन आणण्यात आली होती. या अनुषंगानं आयोजित केलेल्या पालखी नृत्य स्पर्धेत श्रीदेवी वाघजाई पालखी नृत्य पथक उक्षी, ओम केदारेश्वर पालखी नृत्य पथक चिंचवाडी, आई निनावी देवी पालखी नृत्य पथक मुचरी, पद्मावती मार्ग ताम्हाणे गुहागर, जयत्रिमुख मठ लांजा, श्रीदेव गांगोबा पालखी नृत्य पथक करंबळे संगमेश्वर, साडवली श्रीदेवी वाघजाई साडवली संगमेश्वर, येगाव चिपळूण, कुशिवडे काळकाई चिपळूण, नागेश्वर रत्नागिरी या पथकांनी भाग घेतला होता. या कार्यक्रमात राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवारचे राष्ट्रीय सरचिटणीस डॉक्टर जितेंद्र आव्हाड यांनी भेट देऊन पालखी नृत्यात सहभाग घेतला. या स्पर्धेतील प्रथम विजेत्या आई निनावी देवी पालखी नृत्य पथक मुचरी या पथकाला 2,01,000 रुपये आणि आकर्षक चषक, द्वितीय विजेत्या गंगोबा नृत्य पथक करंबळे या पथकास 1,51,000 रुपये आणि आकर्षक चषक, तृतीय विजेत्या कालकाई पालखी नृत्य पथकास 1,01,000 रुपये आणि आकर्षक चषक देऊन गौरविण्यात आलं. तर सर्व सहभागी संघांना प्रत्येकी 25,000चं उत्तेजनार्थ पारितोषिक आणि सन्मानचिन्ह देऊन गौरविण्यात आलं. सयाजी पिसाळ आणि खंडोजी खोपडे यांनी महाराजांबरोबर केलेली गद्दारी आजही महाराष्ट्र विसरलेला नाही, अशी टीका राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचे आमदार जितेंद्र आव्हाड यांनी राष्ट्रवादीच्या अजित पवार गटावर केली होती. त्याला अजित पवार गटाचे प्रवक्ते आनंद परांजपे यांनी प्रत्युत्तर करत जितेंद्र आव्हाड हे सूर्याजी पिसाळ आणि खंडू खोपडे असून ठाणे जिल्ह्यातील अनेक नेते त्यांच्या छळाला कंटाळून पक्ष सोडून गेले असल्याचा आरोप केलाय. आव्हाडांनी केलेल्या टीकेनंतर परांजपे यांनी या संदर्भात पत्रकार परिषद घेत प्रतिहल्ला चढवला. अजित पवार आणि सुनील तटकरे यांच्यावर करण्यात आलेल्या टीकेचा निषेध करत असल्याचं सांगत शरद पवारांना त्यांनी विचारावं की 2014चा निकाल येण्याआधीच भाजपाला बिनशर्त पाठिंबा द्यायला कोणी सांगितला? पहाटेचा शपथविधी कुणाच्या आशीर्वादानं झाला? राष्ट्रपती राजवट कुणामुळे उठवली गेली? 2022मध्ये पुन्हा एकदा सत्तांतर होत असल्यानं त्यावेळेला कुठल्या प्रकारच्या चर्चा झाल्या? हे सगळे प्रश्न आव्हाडांनी शरद पवारांना विचारावेत असा सल्लाही त्यांनी दिला.
राष्ट्रवादी पक्षाची स्थापना झाल्यावर अजित पवार, सुनील तटकरे आणि भुजबळ यांचं मोठं योगदान होतं, असंही ते म्हणाले. त्यातही भाऊ बहिणीच्या नात्यावर आव्हाड यांनी बोलू नये. सुप्रिया सुळे आणि अजित पवार यांची फक्त राजकीय भूमिका वेगळी आहे, त्यामुळे त्यांच्यावर आव्हाड यांनी न बोललेलंच बरं, असा सल्लाही परांजपे यांनी दिला. आव्हाड यांना आधी मी इतिहासकार किंवा डॉक्टर म्हणायचो, पण त्यांना आता नकलाकार म्हणण्याची वेळ आली असल्याची टीकाही त्यांनी केली आहे.
खंडू खोपडे हे आमच्या नेत्यांना ते बोलत असतात, पण राष्ट्रवादीमधला सूर्याजी पिसाळ आणि खंडू खोपडे कोण असेल तर तो जितेंद्र आव्हाड आहेत. ठाणे जिल्ह्यातील अनेक नेते हे त्यांच्या छळाला कंटाळून पक्ष सोडून गेले. त्यामुळे डॉक्टर जितेंद्र आव्हाड होश में आओ, आपली पायाखालची वाळू आता सरकत चाललेली आहे. खारलँडच्या इथे देखील त्यांनी जे एक सांस्कृतिक व्यासपीठ होतं की पालखी नाचवण्याचा कार्यक्रम तिथे सांस्कृतिक होता, तिथे देखील जाऊन त्यांनी अशाच प्रकारची आगपाखड केली. मी तर त्यांना 24 तासामध्ये चॅलेंज दिलं होतं, तुमचं पक्ष कार्यालय अधिकृत आहे का अनधिकृत आहे सांगावं. त्याही वेळेला त्यांनी कांगावा केला की खारलँड.
गुढीपाडव्यानिमित्त दरवर्षी संस्कार भारती ठाणे शाखेतर्फे गावदेवी मैदानात भव्य रांगोळी रेखाटली जाते. यंदा श्रीराम मंदिर हा रांगोळीचा विषय आहे. श्रीराम मंदिर मुक्ती आंदोलनाची कलात्मक मांडणी रांगोळीतून केलेली आहे. या भव्य रांगोळीचं उद्घाटन गावदेवी मैदानात आमदार संजय केळकर, पितांबरी उद्योग समूहाचे व्यवस्थापकीय संचालक रवींद्र प्रभुदेसाई, पु ल देशपांडे कला अकादमीचे सदस्य पत्रकार मकरंद मुळे यांच्या हस्ते करण्यात आलं. यावेळेला संस्कार भारती कोकण प्रांत संघटन मंत्री उदय शेवडे, माजी उपमहापौर सुभाष काळे, नववर्ष स्वागत यात्रा पदाधिकारी उत्तम जोशी, संजीव ब्रह्मे, संस्कार भारतीच्या अध्यक्षा प्राध्यापिका कीर्ती आगाशे यांच्यासह गौरी सोनक, सुधा कर्वे, भरत अनखिंडी उपस्थित होते. रांगोळीसह प्रदीप गुप्ते यांच्या कागदांच्या सुबक रेखीव शिल्पकृतींचं प्रदर्शन भरवण्यात आलंय. त्यानिमित्त संस्कार भारतीच्या नाट्य विभागाचे कार्यकर्ते 100% मतदान सकारात्मक मतदान यावर पथनाट्य सादर करून मतदार जागृती करतायत. हे प्रदर्शन दिनांक 7 एप्रिल ते 11 पर्यंत सुरू राहणार आहे. ठाणेकरांनी या भव्य रांगोळीला आवर्जून भेट देऊन रांगोळीचं सौंदर्य अनुभवावं असं आवाहन संस्कार भारतीनं केलंय.
तर काय सांगाल, नववर्ष स्वागत यात्रेनिमित्त आता खऱ्या अर्थाने रंग भरायला सुरुवात झाली.
हो, खरं तर ही रंगांची नवमी असं म्हणायला हरकत नाही. रंगवल्ली, ब्रह्मे सर आणि मंडळ, ठाणेकर मंडळ, हे 9वं वर्ष आहे आणि सगळे कलावंत जे आहेत ते व्यवसायाचा व्याप सांभाळून हे सगळे करतायत, त्याचं मला कमाल वाटते.
खरं तर पहिले पोटोबा की पहिले विठोबा असं आहे, तर हे दोन्ही सांभाळून हे करतायत आणि लोकांना, समाजाला, रसिकांना तो आनंद देत आहेत. आणि विशेष म्हणजे हरवलेलं जे काही रामायण होतं ते पुन्हा कलावंताच्या चिमटीतून, मनातून बाहेर येत आहे. सुंदर आहे, म्हणजे त्यातले एक एक दृश्य आणि त्याच्या खाली जे श्लोक लिहिले आहेत नव्या पिढीसाठी. आता नवी पिढी फार वेगळी झाली आहे आणि पुन्हा भारतीय तत्वज्ञान, अनेक गोष्टी आहेत, जुन्या ज्या गोष्टी आहेत त्या त्यांनी आता युटर्न घ्यायला सुरुवात झाली आहे. आणि युटर्न म्हणजे मला असं वाटतं की रंगवल्लीचा प्रयोग आहे. आणि यातून फक्त महाराष्ट्रात नव्हे तर भारतात हे मोठ्या प्रमाणावर प्रयत्न चालू आहे की आता आपलं जुनं जे वैभव आहे ते प्रत्येक कलेच्या माध्यमातून मुलांपुढे किंवा आपल्या पुढे आणलं पाहिजे. आपणही विसरलो, म्हणजे आपणही त्यात येतो. त्यामुळे हा अत्यंत स्तुत्य कार्यक्रम आहे. फक्त आता याला रसिक जे आहे, आपल्या आईवडिलांनी आपल्या मुलांना बाहेर आणलं पाहिजे आता त्या मोबाईल पासून, टीव्ही पासून. टीव्ही तर आता बाद झाला, तर हे फार रसिक घडवणं. कालच्या 2-3 दिवस झाले मी शास्त्रीय संगीताला जातोय कार्यक्रमांना, तर तिथे हाच सूर आहे की रसिक हरवला आहे आणि कलाकार भरपूर होत चालले, पण रसिकांची संख्या कमी आहे. त्यानिमित्ताने सगळ्यांना आव्हान सगळ्यांनी करणं आणि त्यानिमित्ताने कला अधिक रामायण अधिक आपली भारतीय संस्कृती अशाचं दर्शन होईल. या निमित्ताने आपण मला संधी दिली. मी चाहता आहे काहीतरी मी असे पोर्ट्रेट्स वगैरे केलेले आहेत. कंबर काय दुखते, झोप येते, नकोसं वाटतं, पण याच्यात ते सगळं पूर्ण करणं, आता जे काही रंगांची उधळण बघितली आहे ते अगदी मनापासून केलेली आहे. आणि मला असं वाटतं की हा रांगोळी कम योगा आहे, एकाग्रता आहे आणि यातनंच अनेक गोष्टी मला असं वाटतं की साध्य होते. मी कोपिनेश्वर न्यास आणि रंगवलीचे अभिनंदन करतो आणि 10व्या पुढच्या प्रदर्शनासाठी मी शुभेच्छा देतो. धन्यवाद.
महाराष्ट्रातील राजकीय वर्तुळात सध्या चर्चेचा विषय बनला आहे तो म्हणजे शरद पवारांच्या घर फोडण्याचे आरोप. या आरोपाचे केंद्रस्थानी आहेत सुनील तटकरे. त्यावर माजी मंत्री जितेंद्र आव्हाड यांनी तटकरेंवर जोरदार शाब्दिक हल्ला चढवलाय. कळव्यात झालेल्या एका कार्यक्रमात ते म्हणाले की सुनील तटकरे यांनीच पवारांचं घर फोडल्याचा आरोप अत्यंत गंभीर आहे. आव्हाड म्हणाले, अजित पवार यांना शरद पवारांशिवाय काहीही कर्तृत्व नाही, ते आता सिद्ध झाले. त्यांनी धरणात मुतल्याच्या निर्णयाशिवाय अजित पवारांच्या कार्यप्रणालीवर निशाणा साधला. आपल्या राजकीय विरोधकांवर टीका करणं यात काही नवीन नाही, परंतु परिवारातील वाद बाहेर पडल्यानं त्याचे गंभीर परिणाम राजकीय पटलावर उमटू शकतात, असं आव्हाड म्हणाले. या शाब्दिक हल्ल्यानं राजकीय वातावरणात उष्मा निर्माण झालाय.
गावी निरोप पाठवा, शरद पवारांचं घर खरंच कोणी फोडलं असेल तर तो तुमचा रायगडचा उमेदवार आहे सुनील तटकरे. कायम त्या अजित पवारांच्या कानात जाऊन सांगायचं, कायम त्या अजित पवारांच्या कानात जाऊन सांगायचं. काय दिलं नाही अजित पवार, शरद पवारांनी त्याला? नेते होते ते आमचे, पण सत्य सत्य सांगण्याची वेळ येते आमच्यावर. ते स्वतः आमदार, मंत्री, पोरगी आमदार, पोरगा आमदार, पुतण्या आमदार, भाऊ आमदार, 5 पद एका घरात दिलेलं महाराष्ट्रातलं एक घराणं सांगा. आणि तरी तुम्ही विचारता शरद पवारांनी आम्हाला काय दिलं? 4-4 वेळा उपमुख्यमंत्री केला अजित पवारांना, तरी विचारतात मला काय दिलं?
ठाणे पूर्व भागातील वाहतुकीच्या सुरळीत संचलनासाठी महत्त्वाच्या ठरणाऱ्या स्टेशन परिसर विकास सुधारणा योजनेअंतर्गत बांधण्यात येत असलेल्या उड्डाणपुलाचं काम 15 ऑगस्टपर्यंत पूर्ण करण्याचा निर्धार करण्यात आला आहे. या कामाच्या प्रगतीची पाहणी शनिवारी पालिका आयुक्त सौरभ राव यांनी केली. स्मार्ट सिटीचा हा प्रकल्प असून एकूण 2.21 किलोमीटरच्या अंतराच्या उड्डाणपुलाच्या कन्हैयानगर ते सिद्धार्थनगर हा टप्पा पूर्ण झाला आहे. त्यापुढील काम तसंच कोपरी इथे रेल्वे मार्गावरील काम शिल्लक असून त्याचं काम युद्धपातळीवर सुरू करण्यात आलं आहे. भुयारी मार्ग ते सेवा रस्ता हा भाग अंतिम टप्प्यात आहे. आयुक्त राव यांनी कन्हैयानगर इथे या संपूर्ण प्रकल्पाचं आरेखन समजून घेतलं. त्यातील रेल्वेमार्फत केल्या जाणाऱ्या कामाची माहिती घेतली. त्यानंतर उड्डाणपुलाच्या तयार झालेल्या भागाची पाहणी केली. स्टेशन परिसरातील बांधकामाच्या स्थितीचाही उड्डाणपुलावरून त्यांनी आढावा घेतला. या पाहणी दौऱ्यात स्मार्ट सिटीचे मुख्य कार्यकारी अधिकारी आणि अतिरिक्त आयुक्त 1 संदीप माळवी, मुख्य तांत्रिक अधिकारी प्रवीण पापळकर, उपनगर अभियंता शुभांगी केसवानी, कार्यकारी अभियंता धनंजय मोदे, सुधीर गायकवाड इत्यादी अधिकारी उपस्थित होते. त्यानंतर आयुक्त राव यांनी कोपरी विसर्जन घाट, उद्यान, एम्फीथिएटर यांना भेट दिली. तसंच नवीन ठाणे रेल्वे स्थानक, सभोवतालचा परिसर, तेथील बांधकामाच्या स्थितीचीही आयुक्तांनी पाहणी केली. या कामातील अडचणी, रेल्वेकडून अपेक्षित कामं, प्रकल्प बाधित कुटुंबाचं स्थलांतर यासंदर्भात लवकरच बैठक आयोजित केली जाणार असल्याचं आयुक्त राव यांनी स्पष्ट केलं. आवाज माझावरील एखादी बातमी पाहायची राहून गेली असल्यास यूट्यूबवर ती तुम्ही पाहू शकता. तर मग नक्की सबस्क्राईब करा आवाज माझा. आजच्या ठळक घडामोडी शेवटी पुन्हा एकदा. पालखी नृत्य स्पर्धेत निनावी देवी पथकानं मारली बाजी. जितेंद्र आव्हाडे राष्ट्रवादीमधील सूर्याजी पिसाळ, आनंद परांजपे. गुढीपाडव्यानिमित्त संस्कार भारतीची ठाण्यामध्ये श्रीराम मंदिर थीमवर भव्य रांगोळी. आपल्या विभागातील काही सूचना अथवा समस्या असल्यास ते आमच्यापर्यंत जरूर पोहोचवा. आम्ही तुमचा आवाज नागरिकांपर्यंत नक्की पोहोचवू. आम्हाला संपर्क करण्यासाठी आमचा पत्ता आवाज माझा 103 साईलेक आदर्श नगर, कोलबाड रोड, ठाणे पश्चिम. आमचा दूरध्वनी क्रमांक 7666213141. आमचा ईमेल ID aawajmajha.tvnews@gmail.com. तर पुन्हा भेटू याचवेळी याच ठिकाणी काही नवीन घडामोडींसह आवाज माझा वृत्तवाहिनीत. तोपर्यंत नमस्कार.